चला तर मंडळी, झाली धपाटी तयार. आणि पहा, धपाटे झाल्यानंतर आपण दोन तीन भाकरी पण केल्या मस्त अशा विस्त्यावर भाजलेले छानपैकी. तर कसे वाटली आमची धपाटी करण्याची पद्धत? सगळ्या मिक्स भाज्या घालून एकदम टेस्टला भारी झालेले आहेत. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करून पहा, किती मस्त मिक्स भाज्याची धपाटी एकदम भारी लागतात आणि कशी चवीला लागतात. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला आता देवपूजा करून झालेली. सकाळी सकाळी वरी गच्चीवर येऊन पाणी घातलेले. पाहायचं चिमकुरा पण किती आणखीन फुलला होता, पण आणखीन खूप पानं आलेली त्याला. तर पाय सगळ्यांना पाणी घातले. त्याला म्हणलं पाणी घालता घालता एक मुळ्याचं झाड विसरलं होतं, तर याची पण पानं आता मी खुडून घेणार आहे. आणि आज काय करणार आहे, मस्तपैकी मी मुळ्याचा पानं, कांद्याची पात अशी भाजी करून जे वे राहिलेली ना, तर ते आता त्याला अशी तुरी येली पाहायचे मस्त हे बी येतात त्याला. तर याची कवळी कवळी पात मी खुडून काय करणार आज मस्तपैकी मी दिवाळीमध्ये भाजणीचं पीठ तयार केले होते पाच किलोचं. तर भरपूर असं पीठ आहे भाजणीचं. तर मी त्या पिठाच्या आज मस्तपैकी काय करणार आहे, मुळ्याची पानं, पुन्हा कांद्याची पात, म्हणजे असं समजा हे सगळं एक मुळा पण खिसून घालणार आहे. आणि अशी मस्तपैकी मी भाजणीच्या पिठाची खमंग अशी धपाटी बनवणार आहे. पहा मंडळी, मी गच्चीवरचं मुळ्याचा पानं आणली राहिलेली एका झाडाची, आणि कांद्याची पात पण आणलेली आहे खुडून, आणि चांगला एक असा मोठा साईजचा मुळा आणलेला आहे. तर हे काय केलेलं आहे, आणि सोबत मी अशा ओल्या लाल मिरच्या होत्या दहा बारा घरात, तर चला म्हणलं आज लाल मिरच्याचंच आपण करू धपाटे. आणि याच्यामध्ये मी हे मुळा पण हे सगळं धुवून निथळून घेतलेले. आणि याच्यामध्ये आता मी काय करणार, मिरची आणि लसण बारीक करून घेणार आहे, आणि अद्रक तर पहा खिसून घेतलेलेच आहे, आणि मुळा पण खिसून घेणार आहे, मिक्स करून धपाट्याची तयारी करणार आहे. त्यासाठी मी लाल नऊ दहा गाबळ्या मिरच्या घेतलेले धुवून, जिरं घातलेले, अद्रक घातलेले, लसण घातलेले. तर हे काय करणार आहे मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. तर पाहे मिक्सरमध्ये असं मस्तपैकी बारीक झालेले. तर मी पहिल्या पालेभाज्या पूर्ण अशा हे बारीक बारीक कट करून घेणार आहे. एकदम असं कांद्याची पात आणि मुळ्याची पानं एकदम अशी बारीक कट करून घेतलेली. आपल्याला एका टोपल्यात काढून घ्यायचं, ज्याच्यात आपल्याला बी पीठ टिंबायचे धपाट्याचं त्याच्यामध्ये. त्यानंतर आता ह्या मुळा खिसून घ्यायचा. तर पाहे अशा पद्धतीने खिसून घ्यायचा, एकदम बारीक नाही मोठाही नाही. पहा मुळा पण खिसून झालेले. आता याच्यात आपण जे लाल मिरची बारीक केलेली होती ना, ते पण याच्यामध्ये मिक्स करायची.
लगेच यामध्ये मीठ घालायचं, चवीनुसार घालायचं, आपल्याला किती करायचे त्यानुसार. आणि हे काय करायचं, चांगलं मिक्स करायचं आहे. मिक्स करता करता मला थोडासा पालक पण घरात होता तो दिसला, तर या मी पालकाची पण दोन चार पानं धुवून चांगली स्वच्छ करून बारीक चिरून घेतलेली आहेत. आणि एक छोटंसं टमाटर पण घेतलेले आणि कोथिंबीर पण घेतलेले. तर कारण आता हिवाळा आहे, आंबूस घेतलं कारण मुळा कसा थोडासा उगीर असतो ना, तर त्यामुळं टमाटे टमाटर जर टाकलं ना आंबूस तर थोडंसं उगीरपणा कमी होतो. तर पाहता सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. तर पाहता प्रत्येकाची वेगवेगळी चव, सगळ्याचीच एकत्र मिळून एकदम चव भारी लागते धपाट्याला. तर चला तर याच्यात आणखीन जे ओवा घ्यायचा होता, तर ही ओवा चांगला असा हातावर चांगला खसखस चोळून याच्यात ओवा पण घातलेला आहे. अशी मी धना पावडर घालणार आहे, कारण ही धना पावडर मी घरी तयार केलेली. थोडीशी मिरेची पावडर घालणार आहे, कारण ही मिरेची पण पावडर मी घरीच तयार केलेली आहे. कारण आपण लाल मिरची तर घातलेलीच आहे, तरी पण आणखीन टेस्टला थोडीशी मिरे पावडर घातलेली. आणि थोडंसं चिली फ्लेक्स, कारण हे पण मी घरीच तयार केलेले. कारण धपाट्यामध्ये पालक मुळा सगळं असल्यामुळं तिखटपणा थोडासा, टमाटा असल्यामुळं थोडासा झणझणीत असला आणखीन धपाटे छान लागतात चवीला. थोडीशी हळद. आता यामधल्या तुम्ही कुठल्या वस्तू स्किप केला तरी चालतंय, पण मी जेवढ्या घरात भाजीपाला होता ना, आता आपण भाज्या करून थोडा थोडा भाजीपाला राहतो ना, उरतो ना, तर त्या सगळ्या भाज्या एकत्र करून जर असं काहीतरी वेगळा पदार्थ केला ना तर खायला पण मस्त आनंद वाटतो आणि करण्यात बी वेगळा काही आनंद वेगळाच असतो. खायला पण छान चविष्ट असा आपल्याला पदार्थ भेटतो. कधी उरल्या भाज्या ना तर असं काहीतरी नवीन नवीन करून खाल्लं ना तर असं खूप भारी वाटतं आणि टेस्टेड पण लागतं. आपलं पीठ मिक्स करायचे, कारण हे पीठ मी काय केलेलं आहे, चाळून घेत ठेवलेलं आहे. तर जितकं बसेल तेवढं पीठ घालायचं, आपल्याला मोजून मापून नाही काही नाही. हे भाजणीचं पीठ आहे, यात पूर्ण सगळ्या पदार्थ यात घातलेले आहेत वस्तू, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असेल. तर आता आपल्या घरात मेंबरनुसार करायचे, किती लागते त्यानुसार आपल्याला पीठ मळायचं. तर चला तर आता हे काय करणार आम्ही, सगळं मस्त एकजीव करणार आहे. याच्यामध्ये कांदा पण घातला तर चालते बारीक करून, किंवा एखादी कुठली भाजी नसली तर जितक्या भाज्या आहेत आपल्याकडे तितक्या मिक्स करायच्या, आणखीन चवीमध्ये भर पडते. तर आता याच्यात काय करतं, थोडं थोडं बसल एवढं पाणी घालायचं. मध्ये मी लाल मिरची काढली होती ना बारीक केली ती, तर तेच मिरची भांडं विसळून मी याच्यात घालणार आहे.
तर पहा असा खसखस उंडा चुरायचा, असा मस्त एक जीव करायचा असा. आता आपल्याला थोडंसं घट्ट पातळनुसार करायचं. तर पहा माझा जास्त घट्ट नाही आणि पातळ नाही. तर ह्या पहा असा मस्त एक जीव करायचा. तर पहा झाला आपला गोळा तयार. याला थोडंसं तेल लावलेलं आहे, जास्त चिटकू लागलं म्हणून. तर मंडळी आपल्याकडं भाजणीचं पीठ नसेल ना तर आपण ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन पीठ मिक्स करून पण धपाटे करतो. पण मी मागं पाच किलो मिक्स आणलं होतं सगळं भाजणीचं. तर याच्यात एवढ्या वस्तू मी टाकलेल्या आहेत, मेथ्यापासून, धन्यापासून, बाजरीपासून, अशा खूप खूप अशा पोह्यापासून सगळ्या जिन्नस टाकलेले आहेत. त्यामुळे ही पीठ खा इतकं खमंग आहे ना, मस्त भाजून दळून आलं, चविष्ट आहे. आणि त्याच्यात आणखी मिक्स भाज्याची भर पडली. तर पहा एक नंबर अशी धपाटे आपली होणार आहे. चला तर आता आपण काय करणार आहे, लाकडी शेगडीवर मस्त लोखंडी तव्यामध्ये हे धपाटे आपण तयार करणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही पण थोडासा वेळ काढून थोडीफार भाजणीचं पीठ तयार करून अशा पद्धतीने धपाटे किंवा आपण शेंगुळे कुठल्या पण वस्तू तयार होतात. मी तर दिवाळीमध्ये ह्या चकल्या पण केल्या, त्याची उकडं करून एवढा भारी झालं, एकदम वातड नाही काही नाही. चला तर आता आपण धपाट्याला सुरुवात करू. मस्त आता शेगडी पेटवलेली, छानपैकी तवा ठेवलेला आहे वरती. आणि इकडं पहा तयारी धपाट्याची, कारण असा कपडा टाकावा लागतो व भिजून पोळपाटावर त्याच्यावर धपाटे थापण्यासाठी. तर पहा आता इथं मस्त तयारी खमंगाची चुलीवरचे धपाटे करायचे. चला तर मग तवा मस्त तापलेला आहे. असं खाली पाणी शिंपायचं म्हणजे खाली धपाटं चिटकत नाही आणि मग थापायचं. तर आता धपाटं कसं जाड पातळ त्यानुसार आता असा गोळा घ्यायचा आणि असा थापायचा, थोडा पाण्याचा हात लावायचा चिटकायला तर. तर पहा मिक्स भाज्याचे धपाटे एकदम छान असा मस्त कलर आलेला आहे. असा गोल आकार करायचा. तर पहा आता असं मी छोटी साईज धरली, आपण मोठे पण करू शकता. आणि धपाट थापल्यानंतर असे छिद्र पाडायचे, कारण असे छिद्र पाडायचं कारण म्हणजे या छिद्रातून वाफ वर येऊन वरची पण बाजू चांगली उकडून शिकून शिजून निघते, त्यामुळे छिद्र पाडायचे. चला तर आता तव्यावर थोडंसं तेल घालायचं आणि हे असं किती मस्त निघाले. तर पहा मस्त झालेले धपाटे असे छानपैकी मस्तपैकी एक धपाटं तयार झालेले आपलं.
तिखट लागलं.
मंडळी झाली धपाटे तयार करून आणि सगळ्यांचे नाश्ते पण झालेले आहेत. एकदम खमंग मस्त असे टेस्टी झालेले आहेत. आणि लगेच दोन तीन भाकरी पण केल्या. तर कशी वाटली आमची मिक्स धपाटे करण्याची पद्धत? एकदम भारी चवीला तुम्ही पण करून पाहा बघा मग किती मस्त अशी चवीला लागतात. आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. चला.